पाण्यामध्ये टाकलेले होते मिरी, अशा काळ्या काळ्या आतापासूनच दिसायला लागल्या आहेत. तर बघू शकता उन्हा मिऱ्या ही मिरी तयार झाली. आता छानपैकी काळा असं काळाभर असं मिरी दिसतंय. हॅलो, मी चारुता, तुम्हा सर्वांना नमस्कार. चारुता रेसिपी अँड क्रिएशन मध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर इथे तुम्ही पाहू शकता मी माझ्या बागेमध्ये उभी आहे. तर ह्या बागेमध्ये मी मिऱ्यांचे वेल लावलेत आणि त्या मिऱ्याच्या वेलांना मिऱ्या धरलेल्या आहेत आणि पौष महिन्यामध्ये मिऱ्या ह्या परिपक्व होतात. तर त्या आता मिऱ्या मी काढून घेते. पोपळींच्या झाडांवर मी मिरीचे वेल चढवले, त्याचप्रमाणे माडाच्या झाडावर सुद्धा मिरीचे वेल मी चढवलेले आहेत. तर मिरी हे आंतरपीक म्हणून अशा पद्धतीने घेतले जाऊ शकते. तर आपण आता या मिऱ्या काढून घेऊया. तर आता ह्या माझ्या सर्व हाताला मिळणार नाही, त्याच्यामुळे मी ह्या मिऱ्या काढून घेणार आहे. तर कोकणामध्ये अशा प्रकारे मिरीचे आंतरपीक घेतले जाते. तर बघू शकता खूप छान अशी मिरी लागल्यात मिरीला. या ठिकाणी माझं चिकूचं झाड आहे, हे माझं मनी प्लांट आहे, वरती पोपळी आहेत, छान अशी पानवेल पण आहे माझी. इथे ओव्याचं रोप आहे, कवटी चापा आहे पिवळा, ब्रह्मकमळ आहे, मोगरे आहे, अशी बरीच झाडं माझ्या परड्यामध्ये आहेत. तर मिरीचे वेल खाली पण पसरले आहेत. तर या ठिकाणी मिरीचं क्षूप आहे, हे नर्सरीमधलं आहे. तर हे मिरीचा वेल उंच वाढत नाही, तर हा पसरट पसरतो. तर ह्याच्या पण मिऱ्या तयार झाल्या, त्या मी काढून घेते. तर बघू शकता 4 ते 5 झाडांवर मिरीचे वेल चढवलेले आहेत आणि त्याचे एवढे मिरी मिळालेले आहेत. हा एक टब भरला आहे आणि 2 टब भरून मला मिऱ्या मिळाल्या आहेत. अशा प्रकारे मिऱ्या पिकू लागतात. अशा पिकाला सुरुवात झाली की आपण मिऱ्या काढून घ्यायच्या आणि साधारण पौष महिन्यामध्ये मिरी काढण्यासाठी तयार होते. पण दोन पद्धतीने काळी मिरी बनवायची आहे. एका पद्धतीमध्ये हे जे काळी मिरी आहे ते उन्हामध्ये वाळत घालायचे आहेत आणि एका पद्धतीमध्ये हे जे मिरी आहे हे मिरी वेगवेगळं करून घ्यायचं आहे, असे वेगवेगळं करून घ्यायचं आहे आणि ह्याला गरम पाण्यामध्ये टाकायचं आहे. ही दोन अशा प्रकार दोन पद्धतीने मी मिऱ्या बनवणार आहे. काही ठिकाणी ह्या मिरीच्या ज्या शेंगा आहेत त्या शेंगा एका गोणपाटामध्ये भरल्या जातात आणि ते पायाने तुडवले जातात, म्हणजे हे दाणे हे वेगळे होतात. मिरी हे आंतरपीक म्हणून अशा पद्धतीने घेतले जाऊ शकते. तर बघू शकता खूप अशा छानपैकी भरलेल्या अशा मिरीच्या या शेंगा आहेत. तर मागच्या वेळी जी मी मिरी बनवलेली होती त्या मिरीचा मी मिरी चूर्ण वगैरे बनवलं. त्याचप्रमाणे स्वयंपाकामध्ये मसाल्यामध्ये सुद्धा याचा मी वापर केला. तर एका टपातील मिरी मी वेगळं करून घेतलं आहे. आता हे जे मिरी आहे ते मिरीतील हा मी सगळा कचरा बाजूला करते. ह्याचे मिरी दाणे मी वेगळे काढत नाही आणि हे उन्हाला मी लावते. इथे बघू शकता पंढरपुरी गोंडे इथे खूप फुलले आहेत. तर पाणी गरम झाले, आता ही मिरी मी पाण्यामध्ये टाकून घेते. गॅस बंद केलाय आणि हे मिरी मी 4 ते 5 मिनिटं असं झाकून ठेवते. आणि त्या तर 5 मिनिटं झाले आहेत. तर आता हे मी मिरी सगळं काढून घेते.
पाण्यातलं सगळं मिरी मी काढून घेतलंय. तर आता हे पाणी निथळल्यानंतर हे मिरी 2 दिवस सावलीमध्ये वाळवायचं आहे आणि 2 दिवसानंतर ते कडक उन्हामध्ये परत सुकवून घ्यायचे आहे. तर अशा प्रकारे आपण काळी मिरी तयार करून घेऊया. तर या ठिकाणी तुम्हाला ज्या अजूनही हिरव्या मिऱ्या दिसतात, तर ह्या हिरव्या मिऱ्यांना मी 2 उन्हं दाखवली शकता. हे जे मी गरम पाण्यामध्ये टाकलेल्या होत्या मिऱ्या, एक दिवस मी घरामध्ये वाळवल्या आणि एक दिवस काचा एक दिवस मी उन्हामध्ये वाळवल्या. तर ह्या पाहू शकता खूप अशा काळ्या काळ्या आतापासूनच दिसायला लागल्या आहेत. ही मिरी बनवायची पद्धत योग्य आहे असं मला वाटतं. पण तर आता ह्या मी उन्हामध्ये सुकवायला टाकणार आहे. दोन्ही प्रकारच्या मिऱ्या मी आता उन्हामध्ये चांगल्या वाळवून घेते. तर बघू शकता उन्हामध्ये, कडक उन्हामध्ये ह्या मी मिऱ्या घातलेल्या होत्या. ज्या कापडावर दिसतात मिऱ्या त्या मी पाण्यामध्ये, उकळत्या पाण्यामध्ये टाकलेल्या होत्या आणि ह्या मिऱ्या मी अशाच वाळत घातलेल्या होत्या. तर हे पूर्ण छानपैकी सुकलेले आहेत मिऱ्या, हिरव्या आहेत आणि ह्या मिऱ्या आहेत ना त्या अजून काही वाळलेल्या नाही आहेत. बघू शकाल तुम्ही, यामध्ये हिरव्या मिऱ्या अजून आहेत आणि कुठेतरी काळपट पडतायत. तर ह्याला अजून 2-3 दिवस लागतील असं मला वाटतं. तर पाहू शकता हे जी मी अशीच मिरी वाळत घातलेली होती, 2 कागदांवरती मिरी आहे. तर ह्यांना 3 ऊन दाखवून झाले आहेत. तर अजूनही हवी तशी काळी पडलेली नाही आहे. तर अजून ही सुकायला पाहिजे. 1 ते 2 ऊन अजून यांना लावलं पाहिजे. जे मी गरम पाण्यामध्ये टाकलेले होते 4 ते 5 मिनिटांनी, त्यानंतर मी हे फॅनखाली एक रात्र वाळवले आणि त्यानंतर मी ह्यांना 2 ऊन लावलेत, तरी ही मिरी तयार झाली. कागदवरची मिरी ही आता साधारण 2 ऊन तरी लावावी लागते. गरम पाण्यामध्ये घातलेल्या मिऱ्या बनवणं हे खूप सोयीस्कर पडेल असं वाटतं आणि हे लवकर पण सुकले आहेत. त्याच्यामुळे मी पुढच्या वेळी गरम पाण्यामध्येच मिरी टाकून मिऱ्या बनवत जाईन. तर आता ह्या मी मिऱ्या चाळून घेते.
तर मिरीतला जर कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे. आता छानपैकी काळं असं मिरी दिसतंय. तर आता ह्या मिऱ्यांना आपण गोड तेल लावून घेऊया. बघा छानपैकी असं मिरी ही सुकलेली आहे. आवाज बघा त्यांचा. ही मिरी आपण परत उन्हाला एक किंवा दोन उन्हं टाकून ही मिरी आपण परत हे वाळवून घ्यायचं आहे. आमच्या इकडे हे मिरी विकत पण घेतात, तर हे मी विकू पण शकते आणि मसाल्यांमध्ये पण मी वापरणारच आहे. जे मिरी आहे ते अजून वाळवायला पाहिजेत, अजून 1 ते 2 उन्हाळ्यांना लावायला पाहिजेत. आणि हे मिरी माझं तयार झालं आहे, फक्त याला एखादं ऊन दाखवायला पाहिजे. मिरी वाळवण्याची पद्धत जर माझी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.